नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने झटपट आणि गावरान पद्धतीने भेंडीची भाजी करून दाखवणार आहे. अतिशय सोपी ही भेंडीची भाजी कशी करायची ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता या भेंडीचं असं देठ काढून टाकूया आणि अशा पद्धतीने त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि त्यामध्ये किडे वगैरे असतात ते बघून घ्यायचं आहे आणि त्याचा शेंडासुद्धा मी काढून टाकलेला आहे. आता या पद्धतीने मी सर्व भेंडी कापून घेणार आहे. सगळी भेंडी मी कापून घेतलेली आहे. मी इथे दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही थोड्याशा कमी करू शकता आणि दहा पंधरा लसूण पाकळ्यासुद्धा यामध्ये टाकणार आहे. आणि आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मिरचीचं वाटण मी वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालूया. मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मिरचीचा ठेचा यामध्ये घालूया आणि चांगला एक मिनिटभर परतून घेऊया. मिरचीचा ठेचा आता चांगला परतलेला आहे. मिरचीचा ठेचा चांगला परतून घेतल्यामुळे त्यामधला तिखटपणा कमी होतो. आणि आता यामध्ये बारीक कापून घेतलेली भेंडी टाकूया. रेसिपी अगदीच खूपच सोपी आहे, परंतु ही भेंडी खायला खूपच छान लागते. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि अतिशय झटपट होते. आणि आता गॅसच्या मोठ्या फ्लेमवर भेंडी दोन तीन मिनिट परतवून घ्यायची आहे, त्यामुळे भेंडी अजिबात चिकट होत नाही. यामध्ये लिंबू वगैरे काहीही घालण्याची गरज नाही. अशा पद्धतीने केलेली भेंडी अजिबात चिकट होत नाही. तुम्ही यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता, पण मी इथे काहीही घालणार नाही. आणि झणझणीत अशी खर्डा भेंडी मी करणार आहे. भेंडी दोन तीन मिनिट गॅसच्या मोठ्या फ्लेमवर परतवून घेतलेली आहे. आणि आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि अधूनमधून हलवत पाच ते सात मिनिट ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. ही भेंडी आपल्याला अगदीच गाळ होईपर्यंत शिजवायची नाही, अगदी थोडासा कच्चापणा त्यामध्ये राहू द्यायचा आहे, म्हणजे कुरकुरीत भेंडी खायला खूपच छान लागते. आता या पद्धतीने मी अगदी दोन दोन मिनिटांनंतर अशी मधून मधून भेंडी हलवून घेतलेली आहे. आता सहा सात मिनिटांनंतर आपण भेंडी दाबून बघूया आणि भेंडी अगदी थोडीशी दाबली जात आहे, छान क्रंची झालेली आहे आणि आता भेंडी तयार झालेली आहे. आणि बघू शकता अजिबात चिकट न होता भेंडी अगदी मोकळी सळसळीत झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. ही भेंडी तुम्ही टिफिनसाठी करू शकता, अतिशय झटपट आणि खूप चवदार होते. अगदी गावरान पद्धतीने झटपट केलेली ही भेंडीची भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे मला जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.